शालांत परीक्षेत सुवर्ण यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी Aapla Awaj परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आता वळूयात पुढील बातमीकडे. यंदाचा द्राक्ष हंगाम राज्यातल्या शेतकऱ्यांना चांगला गेला नसला तरी जुन्नर याला अपवाद आहे. पोषक हवामान, येथील कष्टकरी कृषी पदवीधर शेतकरी यांच्या कष्टामुळे जुन्नरच्या द्राक्षाची चव आता जगभरातल्या द्राक्षप्रेमींच्या जिभेवर रेंगाळताना दिसतीये. तब्बल महिनाभर उशिराने जुन्नरचा द्राक्ष हंगाम संपल्याने या द्राक्षाला चांगला दरही मिळालाय. शिवाय एक्सपोर्ट क्वालिटीमुळे जुन्नरच्या द्राक्ष उत्पादकांना यंदाचा हंगाम गोड गेलाय. पाहुयात आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा जुन्नरच्या द्राक्ष उत्पादनाचा एक पॉझिटिव्ह रिपोर्ट. जुन्नर तालुका द्राक्ष, केळी, डाळिंब, ऊस आणि निर्यातक्षम पालेभाज्या आणि विविध शेतमाल उत्पादित करणारा राज्यातील एकमेव तालुका. येथील शेतकऱ्यांचं द्राक्षातलं नाव आता ग्लोबल होऊ पाहत आहे. आपण आहोत गुंजाळवाडीच्या या द्राक्ष बागेत. मधुसूदन देवकर यांची आठ एकर द्राक्ष बागेचा आज हंगामातील शेवटचा तोडा सुरू आहे. एरवी हा हंगाम मेच्या पहिल्या आठवड्यात संपतो. यंदा मात्र देवकर यांनी मेच्या शेवटपर्यंत हा हंगाम सुरू ठेवलाय. त्याचं कारणही तसंच आहे.
यावर्षी साधारणतः एकरी तेरा चौदा टन माल चांगला मिळाला आणि त्या मालामध्ये सुरुवातीला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत चांगले रेट होते. परंतु यंदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला हवामान असल्यामुळं द्राक्षाचं पंधरा फेब्रुवारीपासून उत्पादन बऱ्यापैकी वाढल्याने सगळीकडं द्राक्ष शेती चांगली आली. मागणी पुरवठ्याचा सिद्धांत थोडासा गृहीत धरता गेल्या चार पाच वर्षाच्या सरासरीपेक्षा यावर्षी रेट आम्हाला कमी मिळाले. परंतु पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर ज्या लोकांची द्राक्षे गेली त्यांनाही त्या तुलनेमध्ये दहा नऊ दहा वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी अतिशय चांगले रेट मिळाले त्यांना.
मागील काही वर्षांत कृषी विभागाकडे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या नोंदी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. एक्सपोर्टसाठी या सगळ्या नोंदी कृषी विभागाकडे कराव्या लागत आहेत. परदेशी ग्राहकांची गरज आणि कायदेशीर प्रक्रिया पार करून गुणवत्ता राखत ही प्रक्रिया पार केली जाते. यासाठी कृषी विभागाची मोलाची मदत असते. तालुक्यातील एकमेव डीजे एक्सपोर्टकडे असलेल्या प्रिकुलिंग सिस्टीममुळे जगभरातल्या द्राक्ष खवय्यांना जुन्नरच्या द्राक्षांची चव वर्षभर चाखायला मिळते.
इकडं जुन्नर तालुक्यात सुरुवातीच्या काळात बिनरंगाच्या द्राक्षाची जास्त वाढ होती आणि जेव्हापासून म्हणजे सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर शहात्तर साली ब्लॅक व्हरायटीज महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाल्या आणि त्याच्यानंतर त्याच्या पाठोपाठच आपल्या जुन्नर तालुक्यातसुद्धा सुरुवात झाली. साधारण पंच्याऐंशी शहाऐंशी सालापासून निर्यातीचं जे वारं सुरू झालं तर व्हाईट द्राक्षाकडं जास्त लोक आकर्षित झाले होते, कारण बिनरंगाची द्राक्षच एक्सपोर्टला चालतात आणि त्या दृष्टीनं इथं बिनरंगाच्या द्राक्षाखाली क्षेत्र जास्त होतं. परंतु हे जे एक्सपोर्टचं जे काम आहे सगळं ते युरोपियन मार्केटमध्ये महत्त्वाचं आहे. आणि मिडल ईस्ट एशियन कंट्रीज आणि Asian South East Asian countries इथं जे द्राक्ष एक्सपोर्ट केली जातात ती ब्लॅक व्हरायटीची होती. युरोपमध्ये जो एक्सपोर्ट होतो त्याला रूल्स रेग्युलेशन फार स्ट्रिक्ट आहेत आणि व्हाईट ग्रेप्स आहेत. इकडं मात्र ब्लॅक ग्रेप्स चालतात आणि तुलनेने रूल्स रेग्युलेशन हे थोडे रिलॅक्स्ड आहेत. ह्या कारणामुळं लोकांनी असं बघितलं की जुन्नर तालुक्यामध्ये बागायत क्षेत्र जास्त आहे, भाजीपाला जास्त आहे, ऊस जास्त आहे आणि इथं रोग आणि किडींचा प्रादुर्भावसुद्धा जास्त आहे. यातल्या काही किडींचा व्हाईट ग्रेप्सला जे नुकसान आहे ते फार मोठ्या प्रमाणात असायचं, विशेष करून तुडतुडे किंवा थ्रिप्स, फुलकिडे यांचं फार मोठं नुकसान असायचं. आणि ह्या नुकसानीमुळं अंदाजे सत्तर ऐंशी टक्केपर्यंत एक्सपोर्टच्या पिकाचं नुकसान व्हायचं. हे उशिरा लक्षात यायचं. आणि मग शेतकऱ्यांना असं वाटलं की एवढे प्रयत्न करून ह्या कारणामुळं जर एवढं मोठं नुकसान होत असेल तर आपण कन्व्हिनियंटली ब्लॅक ग्रेप्सकडं जर गेलो तर हे नुकसान नजरेने दिसणार नाही, त्याचं जे डॅमेज आहे तो नजरे नजरेने दिसणार नाही आणि म्हणून ब्लॅक ग्रेप्सकडं जास्त लोक आकर्षित झाले जुन्नर तालुक्यातले. हा एक भाग आहे. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की आपल्या लोकांना, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ब्लॅक ग्रेप्स ही कल्टिवेशनसाठी सोपी आहेत. त्याचं कारण इथलं वातावरण, इथलं हवामान, याची पोषकता ही आपल्याकडं इथं जुन्नर तालुक्यामध्ये फार चांगली आहे. उदाहरणार्थ इथं थंडी जास्त असते, इथं आर्द्रता जास्त आहे, ब्लॅक ग्रेप्सला पाणी जास्त लागतं तर पाण्याचा उपलब्धता इथं जास्त आहे आणि ह्या कारणामुळं इथं ब्लॅक ग्रेप्स वाढली. त्याला Middle East Asia, South East Asian countries इथं गिऱ्हाईक चांगलं मिळालं आणि मग ब्लॅक ग्रेप्समध्ये पूर्वी जी शरद सीडलेस नावाची व्हरायटी होती याला मग त्या व्हरायटीचे काही म्युटंट जे आहेत, म्हणजे कळम जम्बो असेल किंवा जम्बो पर्पल असेल, अशा व्हरायटीज इथे इंट्रोड्यूस झाल्या आणि आज ब्लॅक ग्रेप्स ही जम्बो ग्रेप्स जुन्नरची ह्या नावाने ओळखली जाते आणि तिची वैशिष्ट्य परदेशात लोकांना जास्त आकर्षित करून घेतल्यामुळं इथं आपला आपणाकडं एक्सपोर्टसाठी जे काही युनिट आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जुन्नर तालुक्यातले ब्लॅक ग्रेप्स परदेशात जातात.
पोषक हवामान, कष्टकरी कृषी पदवीधर शेतकरी आणि स्थानिक तज्ज्ञ यामुळे जुन्नरच्या द्राक्षांची जगभरातील ओळख दिवसेंदिवस वाढतच आहे. तर आपण पाहिलं की जुन्नरची द्राक्षे जगाच्या बाजारपेठेत एक वेगळे स्थान निर्माण करत आहेत. आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची सात आमची. धन्यवाद.